शिवसेनेचे उपविभाग प्रमुख सचिन सदाशिव भायजे यांच्या घरी ठाणे स्टेशन रोड येथे गेल्या वर्षापासून श्री गणरायाची स्थापना करण्यात येते. सचिन भायजे यांच्या घरी पाच दिवसांचे गणपती पूजा अर्चा केली जाते. यंदाचे या गणेशोत्सवाचे दुसरे वर्ष आहे. गेल्या वर्षी या गणेशोत्सवामध्ये गोकर्ण पर्वत बनवले होते, तर यावर्षी अष्टविनायक देखावा बनवण्यात आला आहे. हा देखावा गणेश मूर्ती इको फ्रेंडली स्वरूपात आहे. सदर देखावा तयार करण्यासाठी newspaper, tissue paper, card paper यांचा वापर करण्यात आला आहे. या या वर्षीचा अष्टविनायक दर्शन देखावा तयार करण्यासाठी अष्टविनायक मूर्त्या या अष्टविनायक दर्शन करून येताना प्रत्येक गणपती मंदिराजवळ आणण्यात आल्या आहे. अष्टविनायक दर्शन देखावा हा ऑडिओ व्हिज्युअल स्वरूपात तयार करण्यात आला आहे. सदर देखावा बनवण्यासाठी साधारण एक ते दीड महिना लागला. हा देखावा बनवतेवेळी सौ जान्हवी सचिन भायजे यांच्यासह त्यांच्या मुलींची व सचिन भायजे यांची मदत झाली. याविषयीची अधिक विस्तृत माहिती जान्हवी भायजे यांनी दिली. तर सचिन भायजे यांनी सांगितलं की गणेश उत्सवाच्या पाच ते सहा दिवस घरामध्ये भक्तिमय आणि आनंदाचे वातावरण असते. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे श्रींच्या दर्शनासाठी आलेल्या प्रत्येक भाविक भक्तांचे आम्ही स्वागत करून सत्कार करून आदरातिथ्य करतो. तसेच तमाम नागरिकांना यावेळी सचिन भायजे यांनी व त्यांच्या परिवाराने गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छाही दिल्या आहेत.
गणपती आहे ज्याची तोंड उजव्या बाजूस आहे.
फुलं व्हा जरा.
या गणपती मागील रंजक कथा ही अशी.
फुलं अर्पण करा.
मधु व कैटभ या असुरांनी भगवान विष्णू अनेक वर्ष युद्ध लढत होते, मात्र त्यांना यश प्राप्त होत नव्हते.
फुलं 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 व्हा जरा.
तेव्हा शंकराने विष्णूला गणपतीची आराधना करण्यास सांगितले. याच ठिकाणी गणपतीची असलेल्या या मंदिराचा प्रस्ताव रशियातील सरदार हरिपंत फडके यांनी तयार केला व ते मंदिर पूर्ण.
परत परत परत.
गणपती बाप्पा मोरया.
या, फुलं फुलं व्हा.
गणपती बाप्पा मोरया. थोडं घे ना मधी पे.
थोडं दे. काय?
नाही.
नमस्कार, माझं नाव जान्हवी सचिन भायजे. आमच्या घरी मागच्या वर्षीपासून गणपतीची स्थापना व्हायला लागली. मागच्या वर्षी आम्ही गोवर्धन पर्वत बनवलेलं होतं. यावर्षी अष्टविनायक दर्शन बनवलं आहे. मी दरवर्षी जे डेकोरेशन करते हे आमच्याकडे इको फ्रेंडली असतं. ह्याच्यामध्ये कुठेही थर्माकोलचा वगैरे उपयोग केला जात नाही. फक्त newspaper, tissue paper, card paper ह्याच्यातूनच करते. अष्टविनायकचं करण्याचं हे माझं खूप वर्षापासून चाललेलं, पण मला अष्टविनायकच्या मूर्त्या कुठे मिळत नव्हत्या. ह्या वर्षी आम्ही अष्टविनायक दर्शन केलं तर प्रत्येक ठिकाणावरून मी अष्टविनायकच्या गणपतीच्या मूर्त्या घेऊन आली. आणि त्याच्यानंतर गेले एक ते दीड महिने झालं मी हळूहळू थोडं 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 डेकोरेशन करायला सुरुवात केली. ते डेकोरेशन झाल्यानंतर लाईटचं आणि ऑडिओचं थोडंसं मला अडथळा आला होता, पण अगदी बाप्पाच्या कृपेने माझं शेवटच्या दिवशी ते अगदी व्यवस्थित जसं मला करायचं होतं ते पूर्ण झालं. त्यामध्ये माझ्या मुलींनी मला थोडीफार एडिटिंग करायला मदत केली.
ज- माझ्या मिस्टरांनी मला सगळं हे जे अष्टविनायकचं हे जे बॅनर वगैरे आहे हे करून दिलं. द- आमचं हे करून सगळं व्यवस्थित करण्याचा जितकं होऊ शकेल तितकं आम्ही करण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे गौरी गणपतीचं विसर्जन असतं अ, पाच दिवस सहा दिवसाचं वगैरे, आणि त्या दिवशी आमच्याकडे खूप म्हणजे पाच ते सहा दिवस खूप व्यवस्थित छान अ, याचं वातावरण असतं.
सर्वांना सुखी ठेवा, उत्तम आरोग्य.
सर्वांना सुखी ठेवा, मुलीचं चांगलं व्यवस्थित होऊ द्या. मुलगी लॉ करते, तिचं सगळं व्यवस्थित होऊ दे.
सर्वप्रथम सर्व ठाणेकरांना आणि सर्व परिवाराला गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. हे आमचं दुसरं वर्ष आहे आणि मी सर्व कुटुंबाला आणि त्याचबरोबर माझे जेवढा मित्रपरिवार आहे यांना उत्तम आरोग्य, त्यांच्या कामधंद्यामध्ये, त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना यश लाभो, हीच माझी गणपतीच्या चरणी प्रार्थना. उत्साह गणपती म्हटल्यानंतर गणपती आराध्य देव आहे. ती येण्यापासून विसर्जनापर्यंत पाच ते सहा दिवस कसे जातात तेही कोणाला कळत नाही. त्याच्यानंतर घरी येणारे वर्षभरातले पाहुणे, त्यांचं आदरातिथ्य, त्यांचा उठबस, त्याच्यामध्ये कधी रात्री किती वाजतात हेही आम्हाला कळत नाही. आणि खूप भक्तिपूर्ण आणि एक म्हणतात ना की गणपती बाप्पामय वातावरण पूर्ण घरामध्ये असतं.